आजच्या व्हिडिओमध्ये मी 3 भाज्यांच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि खरोखर या तिन्ही भाज्यांची चव तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही अशी भन्नाट आहे. त्याचबरोबर या तिन्ही भाज्या बनवणे सुद्धा अगदी सोपी आहे. झटपट 5 ते 10 मिनिटात तयार होणारे आहे. टिफिन असो वा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी परफेक्ट आहे. त्यामुळे प्रत्येक भाजीची रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण एवढ्या चविष्ट भाज्या तुम्ही याआधी कधीच चाखल्या नसेल. लगेच सुरुवात करूया. तुम्हाला जर या रेसिपीज आवडल्या तर लाईक करायला विसरू नका. तर सर्वात पहिली भन्नाट भाजी आपण बनवतो आहे वांगी बटाट्याची भाजी आणि तुमचा विश्वास बसणार नाही, एक साधंसं वाटण तयार करून झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये एवढी चविष्ट भाजी तयार होऊ शकते की पोटभर जेवल्यानंतरही तुम्ही बोटे चाखत राहाल. आणि माझी गॅरंटी आहे या वांगी बटाट्याच्या भाजीची चव तुम्ही आयुष्यभर कधीच विसरणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. यासाठी मी जांभळ्या रंगाची छोटी वांगी घेतलेली आहे आणि याला 4 भागामध्ये डिवाइड करून या पद्धतीने मी चिरून घेते आहे. चिरल्यानंतर लगेच पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे वांगी आणि बटाटा काळा पडत नाही. बटाटा मी न सोलता वापरते आहे आणि न सोलताच वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला अतिशय भन्नाट चव येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे 2 बटाटे मी वापरलेले आहे आणि 7 ते 8 वांगे वापरलेली आहे. आता एक असं वाटण आपण तयार करतो आहे जे कुठल्याही भाजीमध्ये जर घातलं तर भाजी अतिशय चविष्ट बनवू शकते. यासाठी मी एक कच्चा कांदा, 7 ते 8 लसण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, दालचिनी म्हणजे कलमी घेतलेली आहे, एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 विलायची घेतलेली आहे आणि 4 हिरव्या मिरच्या, सोबतच जिरे घातलेला आहे. याला एकदा मी वाटून घेतलेलं आहे. सोबतच मी इथे शेंगदाणे घालते आहे, तर छोट्या वाटीनी मोजून अर्धी वाटी घेतलेली आहे आणि तीळसुद्धा कच्चेच घातलेले आहे. शेंगदाणे आणि तीळ मी भाजून घेतलेले नव्हते. कढीपत्ता घालून याला वाटून घ्यायचं आहे. सोबतच मी 1 ते 2 लाल कलरचे टमाटर आणि कोथिंबीर घालून याला वाटून घेतलेलं आहे. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. तर या भाजीसाठी तेल थोडं जास्त घातलं जातं, तुम्हाला तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. तेल आपल्याला हलकंसंच गरम करायचं आहे, ही खूप महत्त्वाची टीप आहे. तेल जर कडकडीत गरम असेल तर हे सुके मसाले आहे लवकर जळून जातील आणि ग्रेव्ही कडवट होईल. यामध्ये मोहरी घालायची आहे आणि 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालून परतून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये वाटण घालायचं आहे आणि मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. मी अजूनही गॅसची फ्लेम ऑफ ठेवलेली आहे. मसाले या वाटणाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि हे वाटण मी 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेतलेलं आहे आणि बघू शकता कढईने मस्त तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे मसाले आणि वाटण व्यवस्थित परतल्या गेलेलं आहे. यामध्ये मी अगदी थोडं गरम पाणी घातलेलं आहे आणि मसाले परत एकदा शिजवून घेते आहे. तर हे वाटण शिजवण्यासाठी आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी एकाच वेळी घालायचं नाही, म्हणजे कडेने छान तेल सुटायला लागतात आणि मसाले व्यवस्थित परतले जातात. तुम्ही जर भरपूर पाणी घालाल तर भाजीची चव पाणीसारखी येईल, म्हणून थोडं थोडं करून पाणी घालत जायचं, मसाले शिजवत जायचे. बघू शकता तुम्ही कडेने तेल सुटायला लागलेलं आहे आणि ग्रेव्हीचा रंग बघू शकता तुम्ही, मस्त चमचमीत ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये वांगी बटाट्याच्या स्वच्छ धुतलेल्या फोडी घालायच्या आहे.
तर ही भाजी बनवण्यासाठी जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण घालून तुम्ही कुठलीही भाजी अतिशय चविष्ट बनवू शकता. कुठलीही मेहनत न घेता कमी वेळेमध्ये कमी कमी साहित्यामध्ये जर तुम्हाला अतिशय चविष्ट भाजी तयार करायची असेल तर हा वाटण म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे. आणि या वाटणमध्ये कुठलीही भाजी बनवा, भन्नाट बनणार म्हणजे बनणारच. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे बघू शकता फोडी मी मसाल्याबरोबर मिसळून घेतलेले आहे. यामध्ये थोडं थोडं करून मी गरम पाणी घालते आहे. सुरुवातीला आपल्याला वांगी बटाट्याच्या फोडी झाकून अशा शिजवायच्या आहे. यामध्ये जे नॅचरल पाणी असतं ते सुटू द्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर बघू शकता इथे मी वांगी बटाट्याच्या फोडी सुरुवातीला शिजवून घेतलेल्या होत्या आणि नंतर थोडं गरम पाणी घातलेलं होतं. तर तुम्हाला ही भाजी 3 प्रकारे बनवता येते. जर तुम्हाला रस्सेदार हवी असेल तर तुम्ही भाताबरोबर खाण्यासाठी रस्सेदारही बनवू शकता. भाकरीबरोबर खाण्यासाठी सेमी थिक हवी असेल तर तसंही बनवता येईल. आणि टिफिनसाठी जर सुकी भाजी म्हणून बनवायची असेल तर तुम्हाला अगदी कमी रस्सा ठेवून याला सुकी भाजी म्हणून सुद्धा बनवता येईल. तर इथे भन्नाट भाजी तयार झालेली आहे. मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तयार झालेली ही भाजी बघू शकता तुम्ही, बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल आणि खरोखर खाल्ल्यानंतर तुम्ही कितीतरी वेळ बोटं चाखत राहाल, माझी गॅरंटी आहे. आणि आयुष्यभर अशा भन्नाट भाजीची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. एकदा तरी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघायला पाहिजे. तर या वाटणमध्ये तुम्ही कुठलीही भाजी तयार करा, अतिशय चविष्ट बनणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या रेसिपी जर तुम्हाला हिंदीमध्ये बघण्याची इच्छा असेल तर gharoghari annapurna हिंदी या नावाने माझे नवीन चॅनल सुरू झालेले आहे. या रेसिपीज तुम्हाला हिंदीमध्ये सुद्धा त्या चॅनलवर बघायला मिळेल. त्यासाठी यूट्यूबवर gharoghari annapurna हिंदी या नावाने चॅनल सर्च करा आणि सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईकसुद्धा करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि या व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला आता लगेच वळूया दुसऱ्या चविष्ट आणि भन्नाट भाजीकडे. शेवग्याची एवढी चविष्ट चमचमीत भाजी तुम्ही याआधी कधीच खाल्ली नसेल, माझी गॅरंटी आहे. तर यासाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहे. शेंगा कोवळ्या घ्यायच्या, खूप कडक झालेल्या घ्यायच्या नाही. त्याचबरोबर यामध्ये गर सुद्धा असला पाहिजे, अशा शेंगा तुम्हाला निवडून घ्यायच्या आहे. तर वरून ज्या हिरव्या गार दिसतात, लुसलुशीत दिसतात, त्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहे. तर शेंगांना या पद्धतीने सोलून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या पद्धतीने सोलता येत नसेल तर आलू सोलणी जी असते त्यांनीही तुम्ही याला इझिली सोलू शकता, तुम्हाला जास्त त्रास होणार नाही याला सोलायला. आणि संपूर्ण सोलायचं नाही, फक्त थोडे थोडे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर शेंगा इथे सोलून झाल्यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल नीट गरम झालं की मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि 1 चमचा मी इथे सौंफ घालते आहे. अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 2 ते 3 टमाटरची केलेली पेस्ट घालते आहे.
तर इथे टमाटर जे आपण घेतलेले आहे ते हायब्रिड घेतलेले आहे, गावरान टमाटर घ्यायचे नाही, नाहीतर भाजी खूप जास्त आंबट होईल. टमाटरची पेस्ट आपल्याला व्यवस्थित शिजवायची आहे जेव्हापर्यंत त्याचा रंग बदलत नाही आणि याचं टेक्स्चर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे, जसं दूध फुटतं तसं टेक्स्चर यायला पाहिजे तेव्हापर्यंत शिजवायचं आहे. आता यामध्ये लाल तिखट घालते आहे, तर 1 ते 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि आता हे सर्व मसाले मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूनच मसाले परतायचे आहे. सुके मसाले आहे, लवकर जळून जातात. जर मसाले जळले तर भाजी कडवट होऊ शकते, म्हणून मसाले मंद आचेवरच परतायचे. आता यामध्ये 2 कांद्याची केलेली मी पेस्ट घातलेली आहे आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतायची आहे. कांदा आणि टमाटर कच्चा जर राहिला तर ग्रेव्हीची चव बदलून जातं, म्हणून आपल्याला कांदा आणि टमाटर व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला नसेल कळत की कांदा आणि टमाटर शिजलं आहे की कच्चं आहे, तर जेव्हा कांदा आणि टमाटर पूर्णपणे कोरडे होऊन जातात, यातलं पाणी संपूर्ण निघून जातं आणि मसाला कोरडा होऊन जातं, तेव्हा समजायचं की कांदा टमाटर व्यवस्थित शिजला गेलेला आहे, यातला कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर बघू शकता मी इथे कंटिन्यू हा मसाला चालवत राहून शिजवून घेते आहे आणि इथे टेक्स्चर बघू शकता मसाल्याचं, पूर्णपणे मसाला कोरडा झालेला आहे. आता इथे मी 2 चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे. जर किचन किंग मसाला तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मॅगी मसाला घालू शकता किंवा 1 चमचा गोडा मसालाही घालता येईल. आता इथे थोडं मी गरम पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित एकदा मसाला मिसळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं आणि मसाला शिजवून घेतलेला होता. कडेने तेल सुटायला लागलं की परत यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे आणि मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे आणि लसूण आलंसुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी ग्रेव्हीबरोबर शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता मस्त कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये आता सोलून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहे. तर यामध्ये आपल्याला परत जर गरज असेल तर अर्धा ते 1 ग्लास पाणी घालावं लागणार आहे, कारण शेंगा ग्रेव्हीबरोबर आपल्याला शिजवायचे आहे आणि याला आपण सुकच बनवतो आहे, त्यामुळे पाणी आपण जास्त नाही घालणार आहोत, शेंगा शिजतील एवढंच पाणी घालणार आहोत. तर परत मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं, चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण ठेवून या शेंगा जेव्हापर्यंत व्यवस्थित शिजत नाही तेव्हापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपल्याला झाकण ठेवून मध्ये मध्ये परतत राहून शिजवायची आहे, कारण इथे आपण मसाला चिकटलेला चमचमी शेवगा बनवलेला आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर पाणी नव्हतं घालायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, मध्ये मध्ये चेक करायचं आहे, परत झाकण ठेवून शिजवायचं आहे, म्हणजे यामध्ये पाण्याचं प्रमाणही जास्त होणार नाही आणि सुकी चमचमीत भाजी आपल्याला तयार करता येईल. तर एखादी शेवग्याची शेंग जर दाबून बघितली तर लगेच गर बाहेर येतो, तेव्हा समजायचं की शेवगा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. हीच भाजी तुम्हाला ग्रेव्हीची सुद्धा बनवता येईल किंवा सेमी थिक ग्रेव्हीची जशी आपण वांग्याची बनवलेली होती तशीही तुम्हाला बनवता येईल, जी तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी असो किंवा टिफिनसाठी असो परफेक्ट भाजी आहे.
माझी गॅरंटी आहे तुम्ही एवढी चविष्ट शेवग्याची भाजी आधी कधीच खाल्ली नसेल. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही शेवग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तर यानंतर आपण भेंडीची अतिशय चविष्ट भाजी बनवतो आहे, जी खाल्ल्यानंतर तुम्ही कितीतरी वेळ बोटं चाकत राहाल. लहान असो मोठे असो सर्वांना आवडेल अशी ही भाजी आहे. तर यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. तेल नीट गरम झालं की मोहरी घालायची आहे, जिरे घालून घ्यायचं आहे, 1 चमचा सौंफ घालायची आहे, बारीक चिरून घेतलेले 2 ते 3 लाल कलरचे टमाटर घालायचे आहे. टमाटर आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. टमाटर सॉफ्ट व्हायला लागले की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 1 ते 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घातलेले आहे. भेंडीच्या भाजीमध्ये कांदा घातल्यामुळे भेंडीच्या भाजीला अतिशय छान चव येते, नक्की घालून बघा. आता यामध्ये मी सुक्या मसाल्यांमध्ये 1 ते 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, कसुरी मेथी आणि 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे. तर इथे गोडा मसालाच घाला जर तुम्हाला चविष्ट भेंडी बनवायची असेल तर. सोबतच कढीपत्ता, 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. मसाले अगदी मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आणि चिरून घेतलेली भेंडी घालायची आहे. भेंडीची भाजी केव्हाही करत असताना स्वच्छ धुवून याला नीट पुसून घ्यायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही, याला तार सुटत नाही. तर सुरुवातीला आपल्याला मीडियम फ्लेम ठेवूनच भेंडी परतायची आहे, म्हणजे याला तार सुटत नाही आणि झाकण ठेवून याला मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता भेंडी जी आहे अजिबात चिकट झालेली नाही आहे, मस्त मसालेदार चमचमीत ही भेंडी झालेली आहे, जी लहान मुले सुद्धा आवडीने खातात. तुम्ही मुलांना सुद्धा ही भाजी एकदा देऊन बघा, मुले आवडीने खातील. तर झाकण ठेवून परत मी भेंडी शिजवून घेतलेली आहे. आता भेंडी इथे व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. इथे मी 2 चमचे चाट मसाला घालते आहे. तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा भाजी जेव्हा तुम्ही बंद करता तेव्हा तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता, पण मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे. तुम्ही जर सुरुवातीला मीठ घातलं तर भाजी पाणी सोडायला लागते आणि भेंडीने जर पाणी सोडलं तर भेंडी चिकट होते, म्हणून मीठ सर्वात शेवटी घालायचं. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते त्याचं जाडसर कूट मी तयार करून घेतलेलं होतं, हे कूट यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर इथे ही अतिशय चविष्ट लागणारी भेंडीची भन्नाट भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. भेंडीची भाजी याआधी तुम्ही बरेचदा बनवली असेल, एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. टिफिनसाठी मुलांना सुद्धा देऊ शकता, मुले सुद्धा आवडीने खातील. जे मुले भाजी अजिबात खात नाही त्यांना ही भाजी खायला घाला, मुले रोज भेंडी तुम्हाला डब्यामध्ये मागतील. ऑफिस टिफिनसाठी परफेक्ट आहे आणि तोंडी लावण्यासाठी तर परफेक्ट आहेच, नक्की करून बघा. त्याचबरोबर मी याआधी दाखवलेल्या 3 भाज्यांच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला तेही कमेंट करून नक्की कळवा. जर आवडल्या असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही माझ्या चॅनलवर बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी जर हिंदीमध्ये बघायची असेल तर gharoghari annapurna हिंदी या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.